आणि इथे मनीषचं डोकं दाबते, तब्येत बिघडले ना, सर्दी खोकला ताप झालाय, सर्दी दादाला ताप झालाय, तर तुला गाडीवर कोण फिरवेल आज? कोणाला थंडा दे म्हणजे तुझा गाल्फ उपाडल्या ना त्याला पण उपटून दे का? हा घसा दाब ना तोंड दाब सांगते मग रातचे. चिन्मय इकडे बघ, नजर हटी दुर्घटना घटी. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशा गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर म्हणाली आज आहे रविवार, तर छान असा सगळ्यांचा आज हॉलिडे असेल, तर मस्त रविवारची सुट्टी सगळेजण आज एन्जॉय करत असतील. तर मंडळी आता मी सकाळी सकाळी तयारी केलेली आहे माझ्या आत्या सासूंकडे जाण्यासाठी कामतघरला. तर 5-6 दिवसापूर्वी आत्यांचा कॉल आलेला की मला खूप जास्त मला ओरडल्या की तू येत नाही, किती दिवस झाले तू आली नाही किंवा फोनसुद्धा केला नाही. तर मी आत्यांना सांगितलं आत्या मला बरं वाटत नव्हतं म्हणून मी काही आलीसुद्धा नाही आणि तुम्हाला कॉलसुद्धा केला नाही. आत्या बोलल्या की तुला बरं वाटलं की तू नक्की येऊन जा, कारण की खूप जास्त आठवण पडल्या चिन्मयचीसुद्धा. चिन्मय कसा ओसवालला कॉलेजला होता ना, मग चिन्मय तिकडनं आत्याच्या घरी त्याला वेळ भेटला की लगेच जायचं, कारण की ओसवालवरून आत्याचं घर 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे फक्त. आणि आता चिन्मय कसं कामावरती जातो ना, मग चिन्मयला काही वेळ भेटत नाही आहे. तर आत्या बोलल्या की रविवारी चिन्मयला सोबत घेऊनच यायचं आहे तुला, आणि बाबांना पण त्याला बघायचं आहे. बाबा पण खूप ओरडतात की चिन्मय आता येत नाही, चिन्मय आता येत नाही, पहिलं कसं बरोबर यायचा 2 दिवसातून 3 दिवसातून भेटायला. तर चिन्मयला मी बोलले आज बरं तुला सुट्टी आहे तर जवळ जरा जाऊन येऊयात आत्यांच्या घरून, आत्यांना पण पाहू, बाबांना पाहू, त्यांची पूर्ण फॅमिली भेटायलाच रविवार आहे तर, म्हणून आत्यांच्यासाठी मी आज वळकुंद बनवून घेऊन चाललेली आहे. आणि सकाळचं जे काही आता काम असतं ना ते सगळं माझं आवरलं आहे, फक्त जेवण नाही बनवलं, जेवण बनवायचं मी ठेवलेलं आहे, कारण की आता 10 वाजलेले आहेत आणि इतक्या लवकर बरं जेवण नको, थंड होणार. मग आत्याच्याकडून आम्ही 1-1.5 घंट्यामध्ये रिटर्न येऊ, तेव्हा मग छान असं जेवण बनवणार. तर आता जाताना आम्ही कोपरच्या नाक्यावरूनच जाणार आहोत, तर बघूया तिथे कोणते मासे आलेले आहेत का विकायला छान असे. जर आवडलं तर मग मासे घेते, नाही तर मग आज चिकन छान असं बेत होईल. सो व्हिडिओमध्ये आता सगळ्यांनी कंटिन्यू राहा. आता मी तयारी करून चिन्मयची वाट बघते. आता चिन्मय गेला आहे मोनिशला दवाखान्यामध्ये घेऊन. मोनिशला आता टॉन्सिलचा पुन्हा त्रास चालू झालेला आहे, तर त्याला मोनिशला घेऊन चिन्मय दवाखान्यात गेले. आता तो कधी येतो त्याची मी वाट बघते. सो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि जमलं तर मी आजचा रविवारचा व्हिडिओ दुपारपर्यंत जितका शूट होईल ते एडिट करून लगेच मी 4 वाजता संध्याकाळी तुम्हाला हा व्हिडिओ देईन. जर नाही जमलं मला आज दुपारपर्यंत व्हिडिओ शूट करून एडिट वगैरे करायला, तर मग आज सुट्टी होणार आहे छान अशी रविवारची. जर जमलं तर मी नक्कीच संध्याकाळी 4 वाजता तुमच्या भेटीला आपला हा व्हिडिओ देणार, नाही जमलं तर बघूया सोमवारी संध्याकाळी तुम्ही 4 वाजता बघा. सो व्हिडिओमध्ये आता सगळ्यांनी कंटिन्यू राहा. आत्यांसाठी घेऊन चालले आता. रविवारी पण आमच्या भिवंडीला किती ट्रॅफिक आहे बघा. अनिल अंकल, अनिल अंकल भाऊ कुठं आहे?
<laughs> मंडळी, आमच्या भिवंडीची ट्रॅफिक बघा, रविवारी पण ट्रॅफिक सोडली नाही ना. <laughs> तो मला टकशील गया. तर मंडळी, चिन्मय आता नाश्ता घ्यायला गेलाय. मस्त समोसा वगैरे खाऊ गरम गरम जरा, कारण की 10, 10:30 झाले तर ना खूप जास्त भूक पण लागली जोराची, त्याच्यामुळे नाश्ता करूयात आणि मग आत्याच्याकडे जाऊयात. हा बघा, चिन्मय पाठीमागे नाश्ता घेतोय. मंडळी, या मस्त नाश्ता करायला सकाळचा. तर आता इकडनं काहीतरी मस्त खाऊ घेऊ आपण. हे लाडू घेऊन जाऊयात, कसे लागतात बघूयात. चिन्मय, इकडे बघ. नजर हटी दुर्घटना घटी. <laughs> बघू नको इकडं. हे आता चिन्मयचं कॉलेज येणार आहे का? उस्मानवाडी, उस्मानवाडी. कवडी मोठी बिल्डिंग पण आहे. सगळं सीनच बदलला बघ ना इकडचा. पहिले काय नव्हतं ना इकडे, सगळी ओपन जागा होती. झाडांची नर्सरी, आपण इकडनं झाडा घेऊन गेलेलो गेल्या वर्षी. हे बघा, चिन्मयचा कॉलेज आला, ओसवाल. हे बघा चिन्मयचा कॉलेज. जाते का सरांना भेटायला? भेटायला जाते का? मी थांबता होता तिच्या भेटून ये सरांना, मॅडमला. काही मैत्रिणी बित्रिणी कोण असतील तर भेटून. <laughs> का मैत्रिणी मित्र सगळं गेलं का असतील बघ चिन्मय. मंडळी, आता डायरेक्ट आत्याच्या घरी पोचल्यावरतीच आपला ब्लॉग आपण कंटिन्यू करूयात, कारण की रस्ता एकदम डेंजर आहे इकडचा. पडलं बिरलं तर आखा माखा जाऊ इथे चिखलात. <laughs>
2000 years later.
तर मंडळी, आताच जाऊन आलो आम्ही आत्याच्याकडून आणि आत्याच्या घरी मला काही ब्लॉग शूट करायला जमला नाही, कारण की त्यांची लाईटच नव्हती आणि पूर्ण अंधार अंधार होतं. मग म्हणून मी काही ब्लॉग तिथे शूट नाही केला. तर आपण पुन्हा कधीतरी जाऊच, तेव्हा मी नक्कीच ब्लॉग आपला शूट करेन आणि तुम्हाला दाखवेन. तर चला, आता आलो आहे, आता मस्त जेवण वगैरे बनवूयात. बाबांनी चिन्मयच्यासाठी मस्त चप्पा बनवून दिला आहे. चप्पा म्हणजे माझ्या माहेरी त्याला असू बोलतात आणि माझ्या सासरी त्याला चप्पा बोलतात. तर मासे पकडायचा मस्त चप्पा दिलाय बनवून. आताच आले मंडळी मी आत्याकडून जाऊन आणि ते मुलीचं डोकं दाबते, तब्येत बिघडले ना, सर्दी खोकला ताप झालाय, की दादाला ताप झालाय, तर तुला गाडीवर कोण फिरवेल आज? कोण फिरवेल गाडीवर? दादाच्या डोका दाबायला चल. हे डोका दाबा दादाचा. डोका दुखतो ना? मला गाडीवर यायचा मला शिकवावं लागेल.
हे बघा, इथे लक्की आणि सोनूचं जेवण थंड करायला ठेवलंय. चिकनचा खिम्मा आणि राईस. काय लक्की, चिकनचा खिम्मा आणि राईस खातो माझ्या पोरगा? अ बाबुडी, यांचा इथं नाश्ता चालू आहे समोशाचा. तो बघ कसा कोपऱ्यात बसून जाऊन त्याला ताप भरले, दवाखान्यात गेला, मग वापर वापर घेऊन यायचं ना, गोळे घेऊन ठेवले. त्याचा जास्त त्रास होलेला आता. ते इंजेक्शन घेऊन यायचं होतं, ताप भरले अंगात. जा इंजेक्शन घेऊन जा, मग चिऊला नाही जा बरोबर. बिचारा जेवता जेवता वरती पळत सुटला. मोनूला बी इथं वापर द्यायला लावले ना, मोनूला आवरा घाबरला तो. <laughs> लकी, कोण आहे बाबू याच्या आतमध्ये? कोण आहे? आपला दादा आहे का पिल्लू? ये जेव, ये जेव, ये. नाही ये, नाही ये, दादा काही कळत नाहीये बाबू, दादा ये. ये माझ्या लकू आहे का तू? पिचकुटा पिचकुटा डोळ्याला येतात तुझ्या. काय काय रे बच्चू, काय रे बच्चू, आज पिलाला कोण घेऊन जाईल तुला? दादाला तर ताप भरले, कोण घेऊन जाईल पिलाला बाबूला माझ्या? तर मंडळी, दुपारच्या नंतर आता आपला ब्लॉग मी संध्याकाळी 5:30 वाजता कंटिन्यू केला आहे. दुपारी जरा जेवलो वगैरे मस्त आणि झोपलो. तर आता फ्रेश वगैरे होऊन आपला व्हिडिओ मी कंटिन्यू केलेला आहे. तर आता संध्याकाळची चाय वगैरे घेतो आहे आणि पावसाने असा अंधार घातला आहे ना, बापरे बाप, 5:30 वाजता इतका अंधार झाला की असं वाटतं की आता 7 वाजायला आलेत की काय, असं झालं आहे. तर चला आता चाय वगैरे पितोय मस्त आणि त्याच्यानंतर मग लगेच जेवण वगैरे बनवायला घेते, कारण की आज आहे मुस्कानच्या मुलाचा वाढदिवस, तर तिथे पण जायचं आहे आपल्याला. मुस्कानचा फोन आलेला की मुलाच्या वाढदिवसाला तुम्ही या म्हणून. तर चिन्मय आणि मी रात्री मग तिच्या मुलाच्या वाढदिवसाला जाणार आहोत. तर तुम्हाला पाहायला भेटेल मुस्कानच्या मुलाचा वाढदिवस. आणि चला आता, आणि आज वातावरण ना सकाळी इतकं कडक ऊन होतं, तुम्ही तर पाहिलं, तर आम्ही आत्याच्याकडे जात होतो तेव्हा इतकं कडक ऊन होतं आणि दुपारपासून ना पावसाने हजेरी लावलेली आहे. दुपारी पण पाऊस पडला, त्याच्यानंतर ना ते झाकून ठेवलं आहे ना आभाळ, ते झाकूनच ठेवलं आहे, असा अंधार पडला आहे ना, एकदम थंडगार वातावरण झालं आहे. तर त्याच्यामुळे ना असं एकदम काय विचित्रच वाटतंय आता, <laughs> असं आळस आळस वाटतोय नुसतं अंगामध्ये. तर चला आता असं पटपट सगळं आवरते आणि मग जाऊ आपण बड्डेला. हा काय र वाटाणा खातस का? अ लकू, चुकून डॉगीच्या जन्मामध्ये नाही आला नाही हो, चुकून लाल वाटाणे खातो. <laughs> नको.
कसं लाल वाटाणे खातो बघा. जास्त नको देऊ त्याला, पण त्याचा आपण जे काय खातो ना चिन्मय, तेच खायला बघतो तो. पिल्लू, गुड डे बिस्किट नाही खात तो. खातो बिस्किट देऊ बघा. गुड डे बाबू, गुड डे. ए बाबा, खातो खातो, खाते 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 खाते, खा. तर मंडळी, आता संध्याकाळ वगैरे झालेली आहे आणि इथे आमचं मस्त लाल वाटाणे खायचं काम चालू आहे. आणि पावसाळ्यामध्ये ना अशा वाटाणे, चणे, शेंगदाणे खायला जाम आवडतं मला. तर मस्त जाऊन चिन्मयने लाल वाटाणे घेऊन आलाय आणि आमच्यासोबत लक्की पण खातो लाल वाटाणे. चला मंडळी, आज आले मी रुद्राच्या वाढदिवसाला. हे बघा, रुद्र युवराज. दोनों नाम है क्या इसका?
हाँ, इसके नाम बाबा ने लिखा है, ये मैंने रखा है.
अरे भैया, अच्छा, मतलब एक पिताजी का, एक मामा का,
बाबा बाबा,
मतलब दादाजी.
हाँ.
अच्छा, ये देखो शुभम, हाय तो कर. आज तेरे भांजे का फर्स्ट बर्थडे है, तो कैसे लग रहा है तुमको?
मस्त मस्त.
<laughs> डेकोरेशन कौन किया?
मैंने हम तो नहीं किया.
क्या बात कर रहे हैं? झूठा झूठा तो नहीं फेंक रहे हैं कुछ?
बस 100 रुपये में डेकोरेशन कर दूंगा.
अरे तो
ओम भाम.
आज हमारे नाती का बर्थडे है. हाँ, नानी बोलेगा कि नहीं बोलेगा? बोलेगा ना?
बोलना ही पड़ेगा.
हाँ, नहीं बोलेगा तो ठंडा ही करना पड़ेगा. बाबा,
फूटी फूटी का?
वो गरम हो गया ना ज्यादा, इसीलिए. पकड़ो पकड़ो पकड़ो, ज्यादा शक्कर मत खाना क्या, नहीं तो हो जाएगा काम. चालू किया था कि बंद किया था? बंद ही था. ए रूपा नानी है, रूपा नानी, याद रखना इसको.
ओ, हाँ हाँ हाँ, अरे बाप रे बाप, अरे चीनी वाले तो बहुत शौकीन है.
हाँ. घे बापू, बापू घे. केक नाही का मस्त केक वगैरे बनव.
हम फूक दे बहन. ए
Happy birthday to you, happy birthday to You. Happy birthday, dear Rudra. Happy birthday to you. बार बार दिन ये आए. ए, शुभम बोल रे.
Happy birthday.
कर म्हणू ताप येते ना तुला, सर्दी झाले, खोकला झाले, तर थंडा जेवून आले का तू? मग काय दाखव ते बाटली, दाखव कडाचे, बघू इकडे दे, दाखव दाखव बघू दाखव, पाणी आहे का बाटली आहे नक्की दाखव. काय थंडा जेवून आले तू? डोका बिका दाबायला लागला, दाबणार नाही, चोपटे तुला मी रातचे बघ लागायला लागले. डोका दाब, पाय दुखतात, डोका दाबायला लागला तुला जाम मारेन मी. तुला मी सगळा राईस घेऊन ये, आज संडे आहे बरं, आपला संडे असाच गेले आज. होय, थंड्याची बाटली जेवून आले हो. सर्दी सर्दी झाली जाम, त्याला वाफारा दिले त्याला सकाळी. लगेच चिकन पण द्यायचं होतं ना थोडासा. बाबू मस्त एन्जॉय करतो ले चंद तू पिलू. बाबा रस पकाने दिला ना त्याला, एकदा तिखट जास्त जमन आहे. खा मटन तरी खा बाबू, मटन नाही तिखट लागत जे. तर मंडळी या आता तुम्ही पण जेवायला. रात्रीचे किती वाजले म्हणून बरोबर? तर रात्रीचे आता 10 वाजलेले आहेत आणि आता आम्ही घेतो जेवायला. इकडे चिन्मय पण जेवायला बसले. चिन्मय बिचारा डायरेक्ट कोपऱ्यालाच सरकले. तर वास बी आल्यावर इच्छा इच्छा होती तुझी खायची, डायरेक्ट ताट जेवण तिकडे भीतीला जाऊन चिकटून बसला काही. चिन्मयच्यासाठी मस्त चण्यांची भाजी आहे, पापड आणि लोणचा. आमच्यासाठी जरासा आज राईस आणले. मला जाम खायची इच्छा झालेली म्हणून भरपूर दिवस झाले असं काय बाहेरचं खाल्लं नाही. तर चला आता या तुम्ही पण जेवायला मस्त गरम गरम. लकीने बघा, लकीने तिकडं चिकन खाल्ला ना, भात ठेवला तसाच. मग चाप्टर पोरं आली. कोणा थंडा ते म्हणजे तुझा गाल्फ उपाडला ना त्याला पण उपटून दे का? हा घसा दाब ना, तोंड दाब सांगते मग रातचे. जे रे तुझा गाल्फ उठवायचं का आता? मग ते तुमचं गाल गाल पाडायचं का? जे पी गळ्याच्या गाठी भरताना तरी पण का नाही तो थंडा, रोज थंडा पिवायला लागतं त्याला, चोरून चोरून पिते पिझा. जेवा जा ना आवसा भात तुम्हाला पण हो ना, भात जा ना जेवाला. चटणीचा कलर आज वेगळाच आहे. एकदम रेड असते ना चटणी, ताजी ताजी बनवली का आज?
याला पण दे रे.
जेवून आले तो.
ते याची टाटा दिली त्याला थोडासा काय ते ते तुला द्यायचं म्हणा.
नक्की.
इथे ना, होय, ठीक आहे रे. इथे ये, इथे ये. ये बाबा, इथे ये.
सोनू घे.
घे. कूलर जाऊन ना.
आता सगळेजण मस्त जेवलो आहे. आणि ए चिऊ, किती वाजले आता? 11:30 वाजले का? 11, 11. तर मंडळी, आताच जेवण वगैरे सगळ्यांचं झालं आहे आणि बाहेर पाऊस पण पडतो आहे आणि झोप पण खूप जास्त आली, खूप म्हणजे खूप जास्त, कारण की आज म्हणजे थोडंसं धावपळच झाली, इकडे जा तिकडे जा ते झालं, त्याच्यामुळे एकदम थकल्यासारखं झालं आहे. आणि पाऊस पडायला लागली ना की ॲटोमॅटिकली झोप येते माणसाला. <laughs> असं वाटतं काय ब्लँकेट घेऊन मस्त झोपावं असंच वाटतंय. तर आता चला, सगळं आवरलं आहे आणि आता मी पण इथे व्हिडिओचा एंड करते. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. बाय बाय.